कसा गाडी चालवतोय हा? थांब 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 भाई.
जमते का तुला ही छोटी गाडी?
छोटी गाडी जमते का असं बोलतो भाई. हे काय वाद झाली यार?
तुझी काढ ना बॅग.
जायचं आता. बोला, हर, हर. गुड बॉय ना तू. जेव्हा पण बाहेर साईडला याल तर स्वेटर बिटर घेऊन या कायदेशीर, कारण हा टेम्पोवालीचा खरं नाही. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? वाजलेले आहेत रात्री 11:30. हा पहिला व्लॉग असेल माझा जो रात्रीचा मी शूट करतोय. वेदांत काय बोलतो बेटा, कसा आहे तू?
आता मी पप्पा पेक्षा पण खूप मोठं झालं. मी नाटक करताय पण मी एक गाडीवर उभा राहिलाय.
हा, वेदांत बोलतो पप्पापेक्षा मोठा झाला आता, पण मी नाटक करतो, मी गादीवर उभा राहिलो. कोणाचे आहेत मोठे बेटा?
गाडी.
हा, तर चला मी येऊ बेटा. हा?
पप्पा उल्लू बनत आहे, हे आपल्याला पण घेऊन जाणार आहे.
नाही बेटा, तुला नाही बेटा, मी पप्पा एकटं जाणार आणि तुला नंतर कधीतरी घेऊन जाणार.
नाही, मम्मीला पण घेऊन जा.
ओके? तर मित्रांनो चला, तुमचा भाऊ जरा चाललेला आहे बाहेर. हा पूर्ण ब्लॉग बघितला तर तुम्हाला नक्की कळेल. आणि हो, हा ब्लॉग जो आहे तो तुम्हाला चांगल्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. प्रतिभा काय बोलते?
स्पायडरमॅन.
चल येऊ मी. जाणार तर वन डे इथून, म्हणजे आता तर निघतोय मी रात्री 11:30 वाजले, 12 वाजता निघणार इथून आणि दुसऱ्या दिवशी रात्री 12च्या अगोदर येणार. तरी प्रतिभाने एवढी मोठी बॅग भरून ठेवली. चला चला आई, चाललोय मी. येते तू?
नाही नाही, जा सांभाळून जा.
हा?
अरे या ना, अरे या ना, हेल्प हेल्प. आ आ
ए बच्चे, क्या हुआ रे बच्चे को? अरे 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 क्या हुआ? असं नाही करायचं बेटा, गुड बॉय ना तू.
अरे
पिशवी कोणती देऊ बाई?
हा? <laughs> प्रतिभा तोंडातून चुकून असं आला, पिशवी कोणती देऊ आई, कारण प्रतिभा आई बरोबर बोलत नाही ना, आई प्रतिभा बरोबर बोलत आहे. तर प्रतिभा तोंडातून चुकून असं आलं की पिशवी कोणती देऊ आ ई आ आ ई उ उ उ. चल झाला प्रतिभा?
काहीतरी जाडबीड घेऊन जा.
हा?
जाड घेऊन जा काहीतरी.
अरे काय जाड घेऊन जाऊ आई, थंडी थंडी काय करते?
या असा घातला जरा फुल हाताचा घाल जरा.
अरे गाडीने जाणार आहे, कारने कारने जाणार आहे का टेन्शन?
हा.
हा, करणची गाडी आहे.
I I I I इथे.
चल. तेरी धड़कनों की कसम, जब तक है दम में दम, ये प्यार न होगा कम, वादा है ये तुझसे
बोजा घेऊन चाललाय माझा.
मेरे सनम.
थंडी वाजते रे.
मग थंडी वाजते तुला? बघा आईला इथेच थंडी वाजायला लागले. आता माझा मित्र येणार आहे मला पिक करायला इथून. इथून मग आम्ही जाणार ईस्टला, मग ईस्टवरून कारने डायरेक्ट कायदेशीर एकदम थेट तुम्हाला माझा रात्रीचा प्रवास दाखवतो.
आपल्या गावाकडे चालला.
हा, म्हणजे आपल्या गावाच्या थोडा पुढे चाललोय.
नाव तर सांगा.
अरे चल ना तू, तिथे गेल्यावर मी सांगेल ना कुठे चाललोय कुठे नाही, कळेलच. आणि जिथे चाललोय चांगल्या ठिकाणीच चाललोय, तुम्हाला कळेल, सगळ्यांना कळेल. ए वेदांत तू इथे, तू तिकडे चाललाय. मित्रांनो फायनली आपला सचिन भाऊ येणार होता, तो आलेला आहे. 5-10 मिनिटं वेट करून, कारण त्याचा जो टॉल विसरला होता घरी, है ना, टॉवेल विसरलेला ना भाई.
ए स्वेटर घेतलास तू?
हा जॅकेट घेऊन ठेवलं, बोल लागलं तर लागेल.
मग याने नाही घेतला काय?
अरे मी बोललो काय थंडी वाजणार आहे का?
थंडीत आहे आपण गाडीत आहे, पण बोलो बॅकअपला ठेवलंय.
हा मग घ्यायचं ना, संगती असलेलं बरं, गाडीने जाणार आहे ना.
गाडीत जागा खूप आहे, बॅकअपला ठेवलं.
चल आता घेऊ.
नको राहू दे, उशीर झालाय.
एवढा लांब कोण जाईल ना वरती.
हा उशीर झालाय. तुझ्यासारखा टावेल घ्यायला परत रिटर्न जाऊन मला टाइम नाही एवढा. काय बोलतो, दे प्रतिभा बॅग दे. चल चल येऊ का?
फुल हाताचा शर्ट बिर्ट घेतलंच काय?
अरे मी बॉडी का बनवते? फुल हाताचे कपडे घालायला नाही, मी बॉडी का बनवते भाई? काय यार तू पण खरंच. काय बरं अंकल, बरोबर की नाही? मग चल बेटा येऊ मी, तुला पण घेऊन जाणार.
हा बाय बाय कर पप्पाला.
ओके चला बाय करा बेटा.
हा बाय कर चल.
याला डिक्कीत बसवूया, डिक्कीत बसवूया.
चला बेटा.
आता मी.
देव बाप्पा करायला चलाय पप्पा.
हा चला बेटा, चला बाय.
चल चल.
बाय बाय कर.
चल बेटा बाय.
हा जा जा सांभाळ.
मित्रांनो वाजलेले आहेत 11:45 आणि 11:45ला आम्ही विरार ईस्ट मधून आपला गणपती मंदिर आहे समोर आम्ही निघालेलो आहे. आपला करण भाऊ आहे, गोली भाऊ. गोली भाऊ कसा आहेस?
बरं आहे भाई.
बरं आहे ना? आज तो माझ्या इज्जतची आज. हा आणि आपला सचिन भाऊ पण आहे, कायदेशीर एकदम फुल कम्फर्टेबल चाललो आम्ही. माझी गाडी घेऊन जाणार होतो पण विषय असा झाला माझ्या गाडीचा पुढचा टायर थोडा घासलेत आणि व्हील अलाइनमेंट थोडी 19-20 आहे, तोपर्यंत ठीक नाही, तोपर्यंत लांबचा रूट नाही. तर भाई जायचं आता. बोला हर हर.
महादेव.
मित्रांनो बघा हा कसा करतोय, फालतूगिरी करतोय माझ्या बरोबर. आणि इथे आम्ही आता CNG भरायला आलो.
लांब थांब.
काय भरायला भाई? CNG याच्यामध्ये जाईल आपण नाही ना?
सी आणि जी नाही थांबायला लागेल अजून एकदा.
अजून एकदा भरायला लागेल. गोलीला गोली थंडी वाजते का तुला? गोली टेनिस टेबल चालू आहे.
तू विचार.
गोली टेनिस टेबल चालू आहे काय? मॅच चालू आहे मग? गोलीची टेनिस तुझी पण चालू आहे वाटतं. हात काढला, हात काढला. ए भाई, अरे भाई जरासं CNG ला खाली काय उतरलो तर भाई थंडी वाजायला लागली यार.
हा ना.
गपचूप पाठी येऊन बसलो कारण की पुढे AC आहे कायदेशीर. हा
हा.
एसी मागे पण आहे भाऊ.
कायदेशीर. अरे AC कुठे मागे थोडी आहे.
ते काय काय
हा, चालू करू का मागची?
नाही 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 बंद आहे. आईच्या गावात सही वाटलं रे जरा, बरं वाटलं पाठी मागे बसल्यावर. जाम थंडी आहे गाडीमध्ये. थोड्या वेळासाठी बाहेर गेलो जरा, एक नंबरला गेलो ना भाई, तर अजून थंडी वाजायला लागली. हात बीत धुतले ना आपण.
बरोबर.
आणि हे लोक काय नुसते ठोंब्यासारखे बसले हा गोली बिली नुसतं, काय बोलत नाही काय नाही. ए भाई पुन्हा एक्सप्रेस हायवे संपलाय ना आता.
हा हा, थांबू ना.
भाई कुठेतरी साईडला लाव गाडी भाई, खाया पियाला जरा भूक लागले भाईला. कॉफी बिफी आहे का नाही इथे कुठे?
फूड मॉल आहे, फूड मॉल, फूड मॉल आहे ना पुढे.
कुठून जाईल
ए भाई फुटबॉल भारी पडेल भाई, नको फुटबॉल भारी पडेल, त्यापेक्षा
हा.
चाय
हे काय इथे भेटतं ना फूड मॉल मध्ये चांगलं.
छोटा मोठा काय असेल
अरे पण महाग पडेल बाकी.
भाई.
नाही रे बाबा, स्वस्त असतं. आम्ही किती वेळा हे केलं केलं.
ठीक आहे चल, जिथे बघ कुठेतरी गाडी थांबव जरा, चहा वगैरे कॉफी वगैरे, कॉफी पिऊ हा.
आता काय करू पुढे, हे करू का?
कारण की कायदेशीर झोपलो पण नाही आपण.
मला तर तोंडावर पाणी मारायचं माहिती आहे का?
हा मग चल चल फ्रेश होऊ थोडा भाई, तोंड बिंड धुवू कारण झोप येते त्याच्यामुळे बोललो.
हा.
हा चल.
मित्रांनो फायनली थांबलेलो आहे, वाजलेले आहेत सकाळचे बोला 3:15. तर चला आपण काहीतरी चहा कॉफीचा बंदोबस्त करू आणि कायदेशीर एक नंबरला पण जाऊन येऊ. कायदेशीर थंडी वाजते इकडे आणि बरं झालं मी स्वेटर घातलाय, भाऊचा स्वेटर आहे भाई. थंडी वाजते कायदेशीर एकदम. मित्रांनो थंडी कायदेशीर आहे, जेव्हा आपण बाहेर साईडला याल तर स्वेटर बिटर घेऊन या कायदेशीर, कारण मजबूत थंडी आहे इथे. वाटलं नव्हतं एवढी थंडी वाजेल.
इतनुसा थंडी को डर गया.
भाई थंडी को डरा नाहीये, खरंच घाबरलोय.
आपण काय करू माहितीये का आता?
जाम थंडी आहे, जाम थंडी आहे बापरे.
ए भाई, फोटो काढायचा इकडे गाडीवर.
नाही रे भाई, येडा बिडा झालायस काय?
टेन्शन नाही.
इथे उभा पण राहू नाही शकत फोटो काढायला, एवढी थंडी आहे इथे.
नाही ना.
हा पटेली गेली माझी सगळी.
ए भाई, एवढी पण नाही जेवढी तू बोलतोय. ते दाखव काय घालून आलेला. दाखव दाखव मला दाखव.
नाही राहू दे, राहू दे, नको नाही परत काढायला लागेल मला भाई, नको.
तू घालून काय आलेला ते दाखव ना.
गाडी तर आम्ही इथे थांबवली पण थोडंसं फ्रेश व्हायला, कारण की इथे चहा होती फक्त आणि चहा तुमचा भाऊ पित नाही त्याच्यामुळे. भाई तू पण नाही पित चहा?
रात्र झोपायला असते, जागरणला नाही.
वा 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 वा, मग तुला माहिती होता ना गाडीत भाई आपल्याला जागरण करायचंय.
ते काय करतोय दाबतोय आपल्याला.
हा, आता कळालं ना, मला माहिती नव्हतं.
हा ते तर आहे बरोबर.
मला वाटलं मागे बसून चल बाबा झोपेल आणि सकाळी उठलं की दादा पोचवेल तिकडे, तिकडे जायचं तिकडे.
तर इथेच पोचलोय आपण.
दादा मांडीवर थापटून थापटून झोपू घालणार आहे.
तिकडेच पोच. दादा मांडीवर काय दादा?
आता आपण पहिला रूम घेऊन आहे ना 2-3 तास झोपू आणि नंतर दर्शनाला जाऊ. काय बोलतो भाई?
हा, नाही तर भाई फ्रेश नाही वाटणार भाई.
हा, आणि का आपला लोकल मंदिर नाही की बाबा तिकडे जाऊन लगेच लाईनीमध्ये आलो तर दर्शन मिळेल. काय बोलतो, 2-3 तास तिथे लाईन लावायची आपल्याला.
बरोबर. आणि येताना पण गाडी चालवायची आहे तर आराम करणं गरजेचं आहे.
हा मग मित्रांनो CNG भरायला काय उतरलो तर भाई बोलतो माझा जॅकेट दे, मला गरम होतोय, स्वेटर दे म्हणून. आणि भाऊने स्वेटर घेतला. भाई हे काय वाट झाली यार?
तुझी काढ ना बॅगेत आपण फोटो.
त्याला वाटलं मी आणलं नाही, मी आणलाय स्वेटर पण बॅगेमध्ये.
बॅगेत काढ आणि बॅग टेम्पोत आहे
आता परत बॅगेतून, अरे बॅग पण सगळे कपडे बिपडे काढायला लागतील म्हणून.
समोर आहे, काढू ना पण ते मी काढतो बाबा.
पण आता ते CNG पण असं लावलंय तर कसा डिकी कशी खोलणार तिकडून?
ते काढल्यानंतर काढू.
भाई स्वेटर घेतला लगेच माझ्याकडून. त्याला वाटलं मी घाबरेल, त्याला वाटलं मी घाबरेल, थंडीला घाबरेल.
तू बॉडी परत परत मागू नको ना त्या गाडी गेला गपचूप.
भाई माझ्याकडे 4 वाजून 10 मिनिटं झालेत. चाकण रोडला आहे, चाकण रोड. मित्रांनो फायनली जागा मिळाली कॉफी पियाला. जसं पाहिजे तसं कॉफी आणि चहा पिण्यासाठी आम्हाला अमृततुल्य मिळालेलं आहे. फायनली आता किती वाजता आपण निघालो?
भाई तो पण अमृतुल्य आहे.
12, 1, 2, 3, 4, 5, 4:45 वाजले आणि आत्ता जस्ट आम्हाला अमृततुल्य चहा मिळालेला आहे इथे. आता बघू कॉफी मिळत असेल तर कॉफीचा एक घोट पिऊ. खूप झोप येत होती, थंडी पण कायदेशीर आहे. फायनली पोहे खातोय. सकाळी 6 वाजता आम्ही थोडा आराम केला, 6 ते 7 वाजता गाडीमध्ये झोपलो आणि आता आम्ही निघतोय. खूप छान असं दृश्य आहे सकाळचं, पाहू शकता तुम्ही, कारण रात्रीचं एवढं आपण नोटीस नाही केलं सगळ्या गोष्टी. आणि अजून आम्हाला 1 तास आहे पोचायला आमच्या मंजिलपर्यंत. ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा.
मित्रांनो, निसर्ग कॅप्चर करण्यासाठी आपला मित्र जो आहे इथे तो बडा बडा मारायला म्हणजे फोटो म्हणजे बड्या बड्या फोटो काढायला उभा आहे इथे कायदेशीर स्माईल देऊन. गाडी थोडीशी साईड इथे उभी केली आणि इथे फोटो सेशन चालू आहे, कारण खूप खूप छान असा निसर्गमय वातावरण आहे इथे. थंडी पण आहे, थोडंसं ऊन आलंय म्हणून बरं वाटलं एकदम. आणि बघू शकता तुम्ही, पाहू शकता एकदम कडक वातावरण, एकदम खूप छान असं वातावरण आहे इकडे, मस्त एक. हे बघा मित्रांनो, इथे 8 वाजता पोचलोय सकाळी आणि रूम घेतला आणि रूम घेऊन झोपलो. रूम शोधता शोधता अर्धा तास गेला आणि आता उठलोय आम्ही. आता आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन जाऊ आम्ही दर्शनाला. तर ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, फायनली आपला फ्रेश होऊन झालेला, आंघोळ बिंघोळ कायदेशीर केलेले आहे. दोन भाऊंची आंघोळी झाले, दोन भाऊंची आंघोळी कायदेशीर झालेले आहे. आता आम्ही चाललोय खाली, थोडंसं बघू काय नाश्ता वगैरे करायला आणि पहिला दर्शनाला जाऊ आम्ही, त्याच्यानंतर नाश्ता वगैरे करू कायदेशीर. बघूया किती गर्दी आहे किती नाही हे कळेल आता, कारण की आज मंडे आहे आणि मंडेच्याच दिवशी आम्ही इथे आलेलो आहे. फायनली आम्ही भीमाशंकरला आलेलो आहे. भाई काय बोलतो?
हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
तर चला तुम्हाला दर्शन देतो कायदेशीर एकदम.
गर्दी नाही दाखव, गर्दी नाही, गर्दी नाही दाखव.
गर्दी खूप आहे वेड्या, येऊ.
इकडे कुठे दाखवायचं गर्दी? नाही दाखव.
इकडे नाही आहे पुढे.
अरे गर्दी खूप असते, पण आता आपल्या टायमाला थोडी कमी आहे.
मला कमी आहे.
भाई गर्दी चालू झाली, तू बोलतो गर्दी नाही.
अर्ध कसा बोलू, गर्दी नाही.
नाही रे, मला नाही वाटत.
विचारलं नाही काल जेवढी होती आज काहीच नाही.
काल 4-5 तास लागले लोकांना, आज आपल्याला 2-3 तास तरी लागतील आरामात.
अर्धा तासात दर्शन होईल. हर हर महादेव.
हर हर महादेव.
1-1.5 तास लागेल मला वाटतं.
हा
1-1.5 तास लागेल.
एक तास मॅक्सिमम.
मी तर बोलतोय खूप छान दर्शन झालं इथे, मस्त एकदम जवळून हात लावून आपण मस्त दर्शन घेतलंय. खूप छान दर्शन झालं, खूप बरं वाटलं, खूप छान अरेंजमेंट आहे. आता आम्ही चाललोय डायरेक्ट घरी. कसा गाडी चालवतोय हा? थांब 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 भाई, हा टेम्पोवाल्याचा खरं नाही, गाडी चालवतोय बघ. पियालाय का का?
याला
पियाला पियाला.
हा
याला.
थांब थांब, आता हा चाललाय ना याच्या पाय.
थांब थांब, हे आईच्या गावात. अरे बघ कशी लेन सोडतोय बघ तो भाई. चल साईडने चल. हवा आला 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 आईच्या गावात.
भाऊ किती टाइम लागेल अजून?
बस आता गुगल मॅप वरती 1-1.5 तास दाखवते भाई.
तरी जाम टाइम गेला रे आपल्याला.
जाम टाइम गेला म्हणजे भाई, आता एवढा उशीर गाडी चालवणं म्हणजे खायची काम आहे. आता मी गाडी घेतली हातामध्ये, बाकी ज्याची गाडी आहे करण भाऊ आपली, त्याची तो चालवत होता ना गाडी, तो एकटा.
मग खेच जरा गाडी, खेच जरा पटापट खेच.
नाही भाई, आपल्या गाडी घाई नाही करायची भाई, एवढा उशीर झाला तर आरामातच चालवणार. खेच बीच काय,
जमते का तुला ही छोटी गाडी?
छोटी गाडी जमते का असं बोलतो, जसं काय लय मोठी गाडी चालवतो रे भाई मी. काय यार चिंगाडे तू पण खेचतेस आता तू माझी भाई, बस काय. नमस्कार, कैसे हो? आपले वॉचमॅन अंकल आहेत इथे. ते 2:45 वाजलेत आणि तुमचा भाऊ आता जस्ट पोचतोय घरी. चलो अंकल, गुड नाईट.
तर आता चाललोय घरी. कायदेशीर घरच्यांची पण झोप मोड होईल आता. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.